नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मौजा कुंभेफळ, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे आलेलो आहोत. आज आपल्यासोबत युवा शेतकरी सिद्धेश्वर अशोकराव कांगणे हे आहेत. सिद्धेश्वर, तुम्ही किती वर्षापासून हे हळदीचं पीक घेता?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून. बरं, कोणती व्हरायटी?
सेलम.
अच्छा, मागच्या वर्षी किती एकरामध्ये लावली होती?
1 एकर होती.
1 एकरामध्ये होती का? किती झालं होतं उत्पादन?
नंतर 50.
50 क्विंटल.
नाही, ओली बरं.
ओली ओली.
बियाण्यासाठी विक्री केली.
अच्छा, बियाण्यासाठी विक्री केली.
बियाण्यासाठी.
आपल्यासोबत अशोकराव कांगणे सर पण आहेत. अर्थकारण सर पाहतात, शेती सिद्धेश्वर बघतात. त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
हळद पिकाबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
नाही, हळद पिकाकडे शेतकरी जर वळले तर खरोखर एक चांगलं शेतकऱ्याला एक वरदान भेटू शकतं याच्यापासून हळदीचं.
बरोबर बरोबर.
कारण हे जागतिक बाजारपेठेवर याची किंमत जी बाजारपेठे जागतिक बाजारपेठेवर किंमत मिळते, त्याच्यामुळं थोडं हळदीकडे वळायला पाहिजे शेतकऱ्यांना असं असं वाटतं एक.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जे आपण पारंपरिक पिकं घेतो, सोयाबीन, कापूस, तूर.
नाही, आज काय झालं, सोयाबीनचं उत्पन्न एकरी 7 क्विंटल झालं आणि 6 क्विंटल बी म्हटलं तरी 4,000च्या भावाने 20-25 हजार रुपये येते एका एकराचं.
हा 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 बरोबर. आणि खर्च?
आणि तेवढा खर्चच होऊन राहिला.
हम्म, हम्म.
हळद जर 1 एकर लावली तर एका एकरामध्ये हळदीचं उत्पन्न कसं केलं तरी समजा आपल्याला 1-1.5 लाखापर्यंत हळदीचं उत्पन्न होतं. आणि थोडंसं 50,000 एक हजार रुपये खर्चही झाला तरी 1 लाख रुपये एकरी राहतात. आणि त्याच्यात जर समजा कमी शेत चांगला मेहनती शेतकरी असेल तर आंतरपीक घेऊ शकतो याच्यात.
आंतरपीक.
सांबार घेऊ शकतो, गोबी घेऊ शकतो, मुळा घेऊ शकतो. आंतरपीक याच्यात येतं त्यात चांगला.
मला वाटतं तुम्ही पण आंतरपीक घेतलं होतं याच्यामध्ये.
मिरची हो, ही मिरची केली लागवड आम्ही. मिरची जर घेतली तर मिरची चांगली येते.
बर.
हे काय मिरची लागवड केली आम्ही, आता खायापुरत्या मिरच्या याच्यामध्ये होत्या एवढं तेवढं.
हम्म, हम्म. याची कोणत्या महिन्यात लागवड केली होती तुम्ही?
ही 2 जूनला लागवड केलेली आहे याची.
बर.
हा.
साधारणतः आता हे काढणीस केव्हा येतं हे पीक हळद?
काढणी आता एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये.
हा, 10 महिन्याचं पीक आहे.
10 महिन्याचं पीक आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आपले जे पारंपरिक पिकं आहेत, जे पिकं घेतो आपण सोयाबीन, कापूस, तर त्याच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये आपल्याला पर एकरी उत्पादन जास्त येते, आहे की नाही सर?
उत्पादन जास्त येतच नाही याच्यामध्ये.
हां. शेतकरी बांधवांना जर आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आपण हळदी पिकासारखे मसाला पिके, हळद असेल, अद्रक पीक असेल, हे पिकं घ्यायला पाहिजेत.
मसाला पीक कोणतं का होईना समजा वेगवेगळे पिकं जर घेतले, हा, अद्रक घ्यायला पाहिजेत ते.
कारण पारंपरिक पिकांमध्ये आपण बघून राहिलो तर उत्पादकता तेवढी काही आपल्याला येऊन नाही राहिली दिवसेंदिवस, बरोबर आहे की नाही?
हो ना, कपाशीचं सुद्धा एवढं काही हे नाही. आणि याला पुन्हा कोणताच धोका नाही ना, ना रानडुक्कर, ना रोही, ना वानेर, काहीच नाही याचा विषयच नाही कोणताच.
नाही का? नाही. हा हा हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हा.
म्हणजे राखणी सांभाळायचं काम नाही महत्वाचं.
बरोबर बरोबर. म्हणजे आपल्याला शेतामध्ये असं जागल म्हणा किंवा जे जंगली जनावर आहे याच्यापासून या पिकाला काही धोका नाही.
जंगली जनावर काही धोका नाही जंगली जनावरांपासून याला.
हा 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 बरोबर बरोबर. आपल्या तालुक्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी लागवड केलेली आहे.
नाही, आता आपल्याच गावामध्ये जवळपास एक 8-9 एकर यावर्षी लागवड झाली, पुढच्या वर्षी पुन्हा वाढायची शक्यता आहे.
बरं.
तर बरेचसे शेतकरी आता हळदीकडे वळतील असं. आणि आपल्या जमिनीमध्ये येते चांगली पुन्हा ती.
अच्छा.
विशेष म्हणजे आपली जी जमीन आहे ना, या जमिनीवर, आपल्या जमिनीवर चांगली हळद चांगली येते.
ही जमीन चांगली ब्लॅक कॉटन सॉईल दिसून राहिली तुमची.
हां, चांगली चांगली जमीन या आपल्या कोणत्याही जमिनीमध्ये आपल्या भागामध्ये येऊ शकते हळद, येते हळद.
हा, येऊ शकते, बरोबर. जास्त पाऊस होता यावर्षी तरी पण आपण क्वालिटी बघू शकतो, चांगली उत्तम क्वालिटी आहे, आहे की नाही?
नाही, हो ना, हो ना.
बरं, याच्यावर खर्च किती येतो एकरीवर असा अंदाज जर काढला आपण एस्टिमेट बियाण्याचा एका एकरामध्ये किती क्विंटल लागते?
एकरी बियाण्याचा खर्च जे काही समजा आता बियाण्याचे भाव असतील समजा एका एका एकरामध्ये 8 ते 9 क्विंटल लागतं.
बर.
आता यावर्षी 3,500 रुपये क्विंटल होतं, मागच्या वर्षी 5,000 रुपये क्विंटल होतं बियाणं.
हम्म हम्म बर.
आता पुढच्या वर्षी भाव हळदीचे जसे भाव वाढतील तशा पद्धतीने बियाण्याचे भाव राहतात.
हा, तशा म्हणजे हळदीचे भाव वाढले की बियाण्याचे भाव वाढतात.
आता यावर्षी आता हळदीचे भाव समजा एक उकडलेली हळद जी आपण विक्रीला बाजारपेठेमध्ये नेतो तिचे भाव जर 16, 17, 20 पर्यंत गेले तर ही 6-7 हजार रुपये जाईल समजा बियाणं याचं.
हम्म हम्म हम्म. हा हा.
ते जशी हळदीचं बाजारपेठ राहील तशा पद्धतीने बियाण्याची हे राहते.
बरं, मग याला बाजारपेठ कुठे आहे?
बाजारपेठ हिंगोली, हिंगोली, वाशिम, रिसोड आणि जे जाणे फळलं आपल्या इथं जाणे फळलं एक चांगला प्लॅन्ट पडलेला आहे आता.
हिंगोली. बर. अच्छा अच्छा. हम्म हम्म. अच्छा.
हां, चांगलं. आम्ही काल
जाणे फळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
जाणेफळ तालुका मेहकर, चांगला अतिशय चांगल्या पद्धतीनं काल पाहून आलो आम्ही ते. तर खरोखर त्यांची सुद्धा म्हणजे पूर्ण मशिनरी वगैरे त्यांच्या फिट झालेलं आहे.
हम्म हम्म.
त्यांचा मोठा प्रोग्राम तिथं म्हणजे हे झालेलं आहे त्यांचं.
म्हणजे
त्यानं तर सांगितलं की बा तुम्ही जर समजा आता आम्ही या हळदीला म्हणजे कोणतंच रासायनिक खत दिलेलं नाही, ही शेणखत आणि हिच्यावर स्लरी आहे फक्त खाली.
नाही का? हम्म हम्म. बर.
स्लरी वापरतो आम्ही आमची म्हणजे बायोगॅसमधून निघलेली स्लरीमध्ये टायकोडर्मा कल्चर वापरून जी जीवामृत आम्ही तयार केलं ते जीवामृतच वापरतो.
हम्म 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 हम्म. जीवामृत तयार केलं. बर.
त्याने सांगितलं तुम्ही जर असं आम्हाला जीवामृत दिलं तर आम्ही तुम्हाला म्हणजे स्पेशल नैसर्गिक जैविक हळद जर तुम्ही आम्हाला दिली तर आम्ही तुम्हाला जवळपास म्हणजे दीडपट भाव देऊ हळदीचा.
हम्म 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 हम्म. बघा शेतकरी बंधूंनो.
काल आमचं बोलणं झालं तसं की बा दीडपट भाव देतो म्हणत की बा तुम्ही जर जैविक, आणि त्याची गरज आहे म्हणे, तुम्ही पुन्हा 4 वर्षां पहा म्हणे पूर्ण शेतकरी जैविक शेतीकडेच वळालेले असतील.
हम्म हम्म हम्म. हा हा. हो ना, हो ना.
आणि खरोखर त्याचं मार्गदर्शन त्याचं चांगलं भेटलं आम्हाला.
हम्म हम्म. आणि जैविक शेतीचा दुसरा फायदा म्हणजे आपल्या ज्या शेतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन, आपण सेंद्रिय कर्ब म्हणतो, त्याचं कमीत कमी 1% प्रमाण पाहिजेत आपल्याला.
हो ना,
तर ते कमी होऊन राहिलं. तुम्ही जे असे नवीन नवीन प्रयोग करतात ते खरोखरच.
नाही, आम्ही आता इथं या एकरी जवळपास 10 ट्रॉली शेणखत याच्यामध्ये वापरलेलं आम्ही.
अच्छा, बर.
त्याच्यामुळं कसं आपलं आता घरचं शेणखत असल्यामुळं एकरी 10 ट्रॉली शेणखत, हे शेणखताचा जो म्हणजे रिझल्ट आहे पुढच्या वर्षी येणार आहे आता याचा.
हा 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 हा
या वर्षीपेक्षा पुढच्या वर्षी एकदम चांगल्या पद्धतीने कोणतंही पीक जरी इथं आपण घेतलं आणि पुन्हा हळदीचंही खत तयार होतं.
हम्म हम्म. हो ना, हो ना. आपल्यासोबत दुसरे एक आमचे आदर्श शेतकरी गजाननराव सोनवणे सुद्धा आहेत. तुमचा काय अनुभव आहे हळद पिकाबद्दल काही?
चांगलंच आहे ना हळदीचं, म्हणजे उत्पन्न म्हणजे लय चांगलं आहे. बाकी पिकापेक्षा खर्च कमी, मजुराचं हे वाचतं, पुन्हा कशाचा ताण नाही,
हो, बर. हम्म हम्म हम्म. मजूर कमी लागतं,
मजूर
मजूर कमी
जंगली
कमी लागतो,
लागतो,
जनावरापासून याला काही नुकसान नाही, बरोबर?
काय नाही काय नाही,
सांभाळायचं काम नाही.
सांभाळायचं काम नाही आणि वार्षिक पीक असल्यामुळे हार्वेस्टिंगमध्ये काही अडचण नाही.
सांभाळायचं काम नाही. हां, मेहनत कमी नाही याला जास्त,
पुन्हा पाऊस कमी हो जास्त
मशिनरी निघालेल्या आहेत. हां,
जास्त काही ताण नाही ना.
हो याला काही असं हे नाही, बेडवर असल्यामुळं.
हो ना, हो ना. हम्म हम्म हम्म.
हम्म.
कृषी विभागामार्फत आता याचे तुम्हाला जे उपकरणं लागतात ते सुद्धा अनुदानावर उपलब्ध करून देणार आहेत. आपल्यासोबत या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी श्री जाधव साहेब आहेत. या तुमच्या सज्जामध्ये किती आहे क्षेत्र हळदीचं?
ज्यावेळेस मी समजा रुजू झालो त्यावेळेस कुंभेफळमध्ये साधारण 2 एकर आणि देऊळगाव कोळ जे माझं बाजूचं मुख्यालय तिथं एक साधारणतः 4 एकर होतं.
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
तर आज कुंभेफळ जे गाव आहे त्या कुंभेफळ गावामध्ये जवळपास साधारणतः 12 ते 15 एकरापर्यंत गेलेलं आहे.
हम्म हम्म. बर.
आणि जे देऊळगाव कोळ आहे त्या देऊळगाव कोळमध्ये 60 ते 70 एकरपर्यंत ते शेतकरी गेलेले आहे.
हम्म हम्म हम्म. अच्छा, म्हणजे तिथे जास्त आहेत.
हा, आणि त्यांचा तो विषय असा आहे की ते क्षेत्र मोठं आहे आणि आजूबाजूला थोडंसं जंगल आहे आणि जंगली प्राण्याचा त्याला थोडासा त्रास होत होता.
हा हा. हम्म हम्म. बर.
मग शेतकऱ्यांनीच त्याच्यातून मार्ग असा शोधला की बा असं कोणतं पीक आहे की जे आपल्याला जंगली प्राणी खात नाही.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा.
मग आता तो जो हळदीचा जो लागवड झालेली आहे ती अशाच एरियात झालेली आहे.
हम्म हम्म. हो ना, हो ना. शेतकरी बंधूंनो, जंगल असल्यामुळे जंगली प्राण्याचा थोडा इकडे हैदोस आहे. नीलगाय प्राणी आहे की नाही, रोही म्हणतो आपण त्याला, त्यांचा थोडा ते इकडे प्रॉब्लेम देतात थोडे.
हां हां. आणि आता दुसरी गोष्ट अशी आहे की आता जी आपली कृषी यांत्रिकीकरणमध्ये जी सोडत झालेली आहे, तर ज्यावेळेस मी इथं रुजू झालो त्यावेळेस म्हणजे मेजर याच्यामधला प्रॉब्लेम असा होता की याची लावणी करण्यासाठी यंत्र, इंटरकल्टिवेशनसाठी यंत्र, काढणीसाठी यंत्र, म्हणजे याचे 3-4 प्रकारचे प्रोसेसिंगमधून हळदीचं आपल्याला काढणी करावं लागते.
हम्म. हा, बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म. बर.
तर त्याच्यासाठी आपल्याला यंत्र लागत होते. आता मी माझं मुख्यालय जे आता जे सर स्वतः आहे, आता यांना बी आपण पोखरामधून देणारच आहे, यांच्याकडे ऑलरेडी यांचे स्वतःचे पहिले आहेत.
हा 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 हा. बर.
आणि बाजूला देऊळगाव कोळमध्ये आपण 3 शेतकरी आहेत की ज्याला याच्या म्हणजे एक अवजार बँक प्रमाणे डिगर, त्याच्यानंतर त्याचं प्लांटर, पॉलिशर आणि बॉयलर, म्हणजे या अशा प्रकारची यंत्र आपण त्याला महाडीबीटीमधून त्याला निवड झालेली आहे आणि ते आता खरेदीसुद्धा करते एक 8 दिवसात.
हा हा. हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर आहे.
म्हणजे तो
शेतकरी बंधूंनो, दोन या हळद पिकाला जे उपकरणं लागतात ते आत्ताच तुम्हाला जाधव साहेब माहिती देत आहेत.
ते तुम्हाला त्याचा ऑनलाईन अर्ज करायचा आहे महाडीबीटी प्रणालीवर आणि त्याची सोडत झाल्यानंतर आपल्याला ते
हा हो अनुदान म्हणजे याच्या हळदीसाठी लागणारा प्रत्येक आता शासनानं उपलब्ध हळदच नाही, जेवढ्या म्हणजे आपले जे पिकं आहेत त्याच्यासाठी जे बी अवजारं प्रोसेसिंग ज्याला आपण म्हणतो, सगळ्या प्रकारच्या अवजारं त्या आपल्या महाडीबीटी साईटवर शासनानं उपलब्ध करून दिलेले.
हां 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 बरोबर,
फक्त आपल्याला महाडीबीटी साईटवर जायचं आहे, योग्य टॅब निवडायचा आहे अवजाराचा आणि योग्य पद्धतीने अर्ज केला की आपल्याला मिळणारच.
बरोबर. हम्म. अच्छा. हां हां, म्हणजे शासकीय अनुदान आपल्याला मिळेल आणि आपल्या यांत्रिकीकरणामध्ये आपल्याला फायदाच होईल ना, बरोबर आहे की नाही?
हां, आणि म्हणजे विषय काय माहिती आहे का सर, जर शेतकऱ्याला त्याची काढणी म्हणजे लागवडपासून काढणीपर्यंत जर यांत्रिकीकरणाचा फायदा झाला तर शेतकरी आणखीन त्या कल वाढतो.
हम्म. हां.
आता माझ्या मुख्यालयात तोच झालेला आहे. एक दोन शेतकऱ्यांनी आजूबाजूने पाहुण्याकडून किंवा त्यांच्या मित्राकडून मागाच्या वर्षी यंत्र आणले होते, यावर्षी त्यांनी स्वतः घेतले आणि पुढच्या वर्षी आज माझ्याकडे जे 70 एकर आहे तर पुढच्या वर्षी मला असं आशा आहे 100% की ते 200 एकरच्या पुढे जाईल.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. शेतकरी बंधूंनो, काय झालेलं आहे, मजुराचा प्रॉब्लेम येऊन राहिला दिवसेंदिवस. आपल्याला यांत्रिकीकरणाकडे वळणं हे क्रमप्राप्त आहे. शेती जर करायची असेल तर आपल्याला यांत्रिकीकरणाशिवाय पर्याय नाही, आहे की नाही सर? बरोबर आहे की
हो ना, यांत्रिकीकरणाशिवाय
मजुराचं लय अवघड झालं.
नाही?
पर्याय नाही ना, मजूर नाहीच.
कारण आता मजुराचा आपण बघतो, मजूर उपलब्ध होत नाहीत, त्यांची मजुरी बी जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांना परवडून नाही राहिलं.
आणि ज्याला कमी मजूर लागतंय आणि जे धोकादायक आहे सोयाबीनचं कसं की बा आता जर पाऊस सुरू झाला असता तर काढायला बेजारी झाली असती.
हा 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 हा.
हळदीचं तसं काही नाही ना.
हम्म, हम्म,
हळद कसं लागवड करायच्या टायमालाही मजुराचं काम नाही, मशीन लागवड केल्या जाते आणि काढायच्या टायमाला बी असं काही एवढं मजूर जास्त लागत नाही, त्यावेळेस मजूर खुलं राहतं.
हम्म. बर. हो ना, हो ना,
एवढं तेवढं मागं पुढं करू शकतो आपण.
एवढं तेवढं मागं पुढं बी झालं तरी याला
4-2 दिवस
हो ना.
काही अडचण नाही ना. हे कसं आहे, हे जर 15 दिवस आताही राहिलं तरी त्याच्यापासून काही असा तोटा नाही ना,
म्हणजे हम्म, हम्म. बर
खराब होत नाही काही नाही.
खराब होत नाही, काहीच होत नाही त्याचं.
बरं, मग सर याची तुम्ही हार्वेस्टिंगची पद्धत कशी आहे थोडीशी आमच्या शेतकरी बांधवांना सांगा ना. म्हणजे बर
ट्रॅक्टरनं पास मारून घेतो आणि मजूर लावून ती येचून घ्यायची, येचून ट्रॉलीमध्ये भरायची आणि गज मारायचा.
बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
गज मारल्याच्या नंतर उकडून घ्यायची आणि उकडल्याच्या नंतर ती वाळत ठेवायची नेटच्या जाळीवर.
बर. हां हां. म्हणजे साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये नाही का?
म्हणजे त्याचा पाण्याचा जो निचरा आहे तो जमिनीमध्ये झाला पाहिजे.
हा हा हा.
आणि एप्रिलमध्ये आपलं ते थोडं ऊन घेऊन 20-21 दिवस ते वाळू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग घासून घ्यायची.
हम्म, हम्म, हम्म. घासून म्हणजे पॉलिश.
ती प्रक्रिया सोपी आहे, एवढी काही असं एवढं काही असं अवघड नाही ते.
हां हां. आणि ते काम उन्हाळ्यामध्ये येत असल्यामुळे मजूर उपलब्ध होतात.
नाही ते उन्हाळ्यामध्ये येतं, पुन्हा ते काय होतं, ती जी टीम उकाडणारी टीम राहते, आपल्याला फक्त आज न लिहायचं काम राहतं किती झाले म्हणून, ते काय असं एवढं हे नाही ना.
अच्छा.
ते करणारे करते, आपल्याला जळतण द्यायचं त्याला ते करतात.
बर बर बर.
घासायचं तसंच आहे, घासायची मशीन ते टाकणारे तेच राहते, मोटर आपल्या लाईनवर ते फिरतं आणि झालं की आपण काढून घ्यायचं, फक्त काही ध्यानात ठेवायचं आपण किती नेऊन ठेवायचं किती झाले आपले म्हणून.
हम्म. हा हा हा. आपण लक्ष द्यायचं बघ. म्हणजे पद्धत काही एवढी अवघड नाही आहे, म्हणजे कोणी शेतकरी बांधव सहजासहजी उपलब्ध होणार आहे.
नाही नाही नाही, अहो काहीच अवघड नाही लगे
स्वतःचे अवजार घेऊन स्वतः करू शकणार. आता
हा ना.
करू शक हो स्वतः
पुढच्या वर्षी आता आपल्या इथं स्वतः करणार शेतकरी.
म्हणजे आपल्या इथं असं होऊ शकतं आता तुमच्या म्हणण्यावर.
नाही.
नाही सरच म्हणजे आता इथं विषय असा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात हे गाव आहे आणि त्याच्यामुळं काय होणार, इथं अवजारे बँक, त्या अवजारे बँकेमधून आपण शेतकऱ्यांना कंपल्सरी देणार.
हा, अच्छा. हा.
कारण काय झालेलं आता पारंपरिक पिकामध्ये आता यावर्षी सुरुवातीलाच माझ्या मुख्यालयात अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टी झाल्यामुळे त्याचा पिकाला फटका बसला.
हम्म, हम्म, हम्म. हा हा. बरोबर.
तर आता हळदीचं बघितलं तर हळदीचं आतापर्यंत तसं काही म्हणजे पिकावर असं काही आलेलं नाही आहे.
हम्म, हम्म. हा हा हा.
म्हणजे अतिवृष्टीचाही या पिकावर म्हणजे असा दुष्परिणाम काही आपल्याला इथं दिसून नाही राहिला, बरोबर? बेडवर लागवड असल्यामुळे सरांनी बेड पाडलेले आणि त्याच्यावर हळदीची लागवड केलेली आहे, तर तो एक फायदा इथे जे पाणी आलं होतं जास्तचं ते वाहून गेलेलं आहे, तो एक फायदा झालेला आहे सरांना. आणि ड्रीप सुद्धा केलेलं आहे.
हां,
ड्रीप केल्यामुळं कसं हां
ड्रीप आहे माझ्या डीबीटीचंच आहे, चांगलं सहकार्य चांगलं आहे कृषी विभागाचं.
बरं बरं. सर मला सांगा, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत, याचं उत्पादन किती होईल तुम्हाला? आता हे जवळपास किती एकराचा प्लॉट आहे आपला?
मी हा आता आपला 2 एकराचा प्लॉट आहे, तर 2 एकराच्या प्लॉटमध्ये आपल्याला कमीत कमी समजा जर उकडून हळद विक्रीसाठी जर न्यायची आपल्याला तर ती कमीत कमी 50 क्विंटल हळद होईल.
बर. हम्म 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 बर.
आणि जर बेणं विकलं आपण,
हां, बेणं विकलं तर
बेणं जर विकलं तर आपण 150 क्विंटल बेणं यावर्षी विक्री करू.
बर. म्हणजे जेमतेम आपलं उत्पादन किती होईल या 2 एकरामध्ये?
उत्पादन आता कसं बाजारपेठेवर अवलंबून आहे. समजा
आजचे भाव किती?
आज
आजच्या भावानं झालं तरी 5 लाखाचं उत्पन्न होईल.
म्हणजे समजा आज ते 10-15 पर्यंत भाव.
हा, आजच्या भावानं झालं 10 म्हणजे 12-13च्या झालं तर 6-7 लाख रुपयाचं उत्पन्न आजही होतं त्यात.
बरोबर बरोबर.
आणि हे झेंडू लावले आम्ही.
हां हां. जाधव साहेब, झेंडूची पण लागवड केलेली आहे.
जाधव साहेबाचे फोटो आहेत ते.
<laughs> सूत्रकृमी,
सूत्रकृमी ट्रॅप क्रॉपिंग ज्याला म्हणतो आपण.
ट्रॅप क्रॉप, बरोबर.
हा.
त्यांचे चिरंजीव सिद्धेश्वर हे खूप तरुणपणात त्यांना शेतीची खूप आवड निर्माण झालेली आहे आणि चांगली शेती एक तरुणांसोबत त्यांनी एक आदर्श ठेवलेला आहे. सिद्धेश्वर यांनी तरुण शेतकऱ्यांसमोर एक खरोखरच शेती कशी करावी, कसे प्रयोग करावे हे त्यांनी या जवळपासच्या परिसरामध्ये दाखवून दिलेलं आहे. खरोखरच अतिशय उत्तम तुमच्या या प्लॉटमधून आम्हाला आज शेतकरी बांधवांना माहिती मिळालेली आहे. धन्यवाद सर, तुमचं पण खूप खूप धन्यवाद सिद्धेश्वर.